राज्यातल्या प्रार्थनास्थळांवर लावलेले भोंगे नियमांचं उल्लंघन करून वापरले जात असतील तर त्यांच्यावर तातडीनं कारवाई करण्याची प्राथमिक जबाबदारी संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारीवर निश्चित करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. या संदर्भातील लक्षवेधी सूचनेवर ते उत्तर देत होते.
ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, ज्या ठिकाणी उल्लंघन होईल 55 डेसिबल आणि 45 डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित PIची असेल.
राज्यातील रस्ते अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी पोलिसांकडून तपासण्यात येणाऱ्या मद्याच्या अंशासोबतच चालकानं अंमली पदार्थांचं सेवन केलं आहे की नाही याबद्दलची तपासणी केली जाईल, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. वाहन चालकांना परवाना देण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीचा वापर करून वाहन परवाना दिला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. मुंबई महानगरामध्ये असणाऱ्या उंच इमारतींच्या पाणी पंपाची आणि लिफ्टची विजेची बिलं कमी करण्याच्या दृष्टीनं प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून अशा सर्व इमारतींना सौर ऊर्जा योजना लागू करणं हा पर्याय उपलब्ध असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ही योजना त्यांना लागू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. नागपूर सुधार प्रन्यास अंतर्गत असणाऱ्या अनेक भूखंडांवर झालेल्या घरांची बांधकामं नियमित करण्यासंदर्भात करण्यात आलेल्या अर्जांचा एका वर्षाच्या आत निपटारा करून ती निकाली काढण्यासाठी एक विशेष समिती नेमली जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्याच्या शहरी भागामध्ये असणाऱ्या रहिवासी इमारतींमध्ये असणारी बिअर शॉप आणि दारूची दुकानं स्थलांतरित करताना यापुढे संबंधित गृहनिर्माण सोसायटीकडून ना हरकत दाखला घेतला जाईल, त्यानंतरच त्यांचं स्थलांतर करण्यात येईल आणि त्यासाठी कायद्यात आवश्यक तो बदल केला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली.